नमस्कार. महाराष्ट्र वाहन कल्याण मंडळाचा शासनाने विस्तार करून भारत देशातील रस्त्यावर चालणाऱ्या तीन चाकी, चार चाकी, दुचाकी या सर्व प्रकारची हलकी व अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनावरील चालकांच्या सुरक्षिततेसाठी वाहन चालक यांचे मंडळ व त्यांना वाहन चालक यांच्या कुटुंबियांना सुरक्षा कवच मिळावे व शासकीय निमशासकीय कंपनी कायद्यात बदल करून कंत्राटी पद्धती 100% बंद करावी, शासकीय व निमशासकीय खाजगी कंपन्यातील सर्व कर्मचाऱ्यांना 100% कायम पर्मनंट करावे या मागण्यासाठी शिवराष्ट्र युवक संघटनेच्या वतीने कराड तहसीलदार कार्यालय येथे दिनांक 24/9/2024 रोजी शिवराष्ट्र युवक संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. नमस्कार, मी sudhirgodake, आपण पाहता HG YouTube channel. आपल्या मागण्यासंदर्भात शिवराष्ट्र युवक संघटनेचे राज्यस्तरीय अध्यक्ष चंद्रकांत पवार यांनी काय म्हटले पाहूया.
जय हिंद. अखिल हिंदुस्थानच्या आराध्य दैवत आई तुळजाभवानी, छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिवराष्ट्र युवक संघटना संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत पवार यांचा मानाचा मुजरा. आज 24 सप्टेंबर 2024 या दिवशी मी व माझे सर्व पदाधिकारी सदाशिव सोनतळे उपाध्यक्ष, सचिव स्वरूप निकम, सरचिटणीस दीपक कुंभार, कार्यकारिणी सदस्य विजय गायकवाड, गिरीश मोहिरे, सतीश कुंभार, शरद देव, अशोक पाटील, त्याचबरोबर महिला आघाडीचे शोभाताई सुतार, प्रणाली निकम, सुनीता पाटील, दीपाली शिंदे, मनीषा चव्हाण, भारती गावडे आदी सर्व अनेक पदाधिकारी आहेत आमचे. सर्वांचे नाव काही घेत नाही. मुद्दा असा आहे प्रमुख, पहिल्यांदा आम्ही वेळोवेळी अनेक वेळा पत्रव्यवहार करून शासनाला काही जाग येत नाही, म्हणून आज आम्ही धरणे आंदोलन धरलेलं आहे, धरणार आहे. वाहन चालक, आज वाहन चालक देशाच्या रस्त्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे. ह्या वाहन चालकाला अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागते. एखादा छोटा मोठा अपघात झाला, त्या अपघातामध्ये मोठ्या वाहन चालकाला गुन्हेगार मानून त्याला मारहाण होते. त्याचबरोबर एखादा वाहन चालकाचा ॲक्सिडेंट झाला, कसा पण होऊ द्या, त्याला कोणत्याही प्रकारची सुरक्षा कवच नाही. त्यांच्या कुटुंबात एखादा वाहन चालकाचा अपघाती मृत्यू झाला तर त्याचं कुटुंब पूर्ण रस्त्यावर येतं आहे. त्या कुटुंबाला कोणत्याही प्रकारचं सुरक्षा कवच नाही. यासाठी शिवराष्ट्र युवक संघटना आंदोलन करणार. त्याचबरोबर आमचा दुसरा मुद्दा आहे, कंत्राटी पद्धत रद्द करा. मग शासकीय, निमशासकीय असेल किंवा सहकार तत्वातले जे काही कंपन्या, कारखाने, साखर कारखाने, सूतगिरण्या, बँका, पतसंस्था यामध्ये अनेक कर्मचारी काम करत आहेत. देशाचा 80% वर्ग हा कर्मचारी आहे आणि तो सामान्य आहे. आज बघायला गेलं आज मितीला तर ह्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी काही नाही. शासनाने अनेक योजना लावल्या, महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, शेतकऱ्यांच्यासाठी लावल्या, माता भगिनींच्यासाठी लावल्या योजना. माझं मत आहे शासनाने ह्या वाहन चालक आणि या देशोधडीला लागलेल्या कर्मचाऱ्यांच्यासाठी, कामगारांच्यासाठी पण योजना लावावी. सरकारी तत्वावरील कंत्राटी पद्धत किंवा शासकीय कंत्राटी पद्धत सगळ्या बंद करण्यात याव्या आणि जो कर्मचारी आहे त्याला खाजगी असेल किंवा सहकार तत्वावर असेल त्या कंपनीमध्ये त्याला कायम करण्यात यावे, त्याच्या कुटुंबाची शासनाने सुरक्षा घ्यावी. मला माहीत आहे देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हा निर्णय घेतील, मला पूर्ण खात्री आहे त्या गोष्टीची. आज आम्ही सर्व पत्रव्यवहार केलेला आहे. आमचे केंद्रातील दळणवळण मंत्री नितीनजी गडकरी, अमितजी शाह साहेब, पियुषजी गोयल कामगार मंत्री, त्यानंतर सहकार मंत्री अमित शाह साहेब केंद्रीय, राज्यपाल उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब या सर्वांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि संबंधित विभागाला पण पत्रव्यवहार केलेला आहे. पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, सहकार प्रशासन असेल, सर्वत्र आम्ही पत्रव्यवहार करून आजपासून आम्ही या इथं बेमुदत धरणे आंदोलन धरत आहे. यातून शासनाने काहीतरी मार्ग काढून त्या वाहन चालकांना सुरक्षा कवच द्यावे आणि जे कंत्राटी पद्धतीचा आहे ती 2000 सालापासून अवलंबण्यात आलेली आहे ती कंत्राटी पद्धत सर्व रद्द करावी ही आमची पूर्ण मागणी आहे. शासकीय असेल, निमशासकीय असेल, जोपर्यंत ही कंत्राटी पद्धत किंवा वाहन चालकांना सुरक्षा कवच मिळत नाही तोपर्यंत आमची संघटना ही तीव्र आंदोलन उभारणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आंदोलन होतील याची प्रशासनाने दखल घ्यावी. आता मी एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराष्ट्र.
वाहन चालक व सर्व शासकीय, निमशासकीय आस्थापनेतील कर्मचारी यांची न्याय मागणी मान्य करावी ही संघटनेच्या वतीने नम्र विनंती करण्यात आलेली आहे. ही विनंती मान्य केली गेली नाही तर माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या सातारा जिल्ह्यामध्ये शिवराष्ट्र युवक संघटना महाराष्ट्र राज्य याच्या वतीने दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी मान्य तहसीलदार कराड येथे बेमुदत धरणे आंदोलनात बसणार असल्याचे चंद्रकांत पवार यांनी सांगितले. या सर्व मागण्या मान्य कराव्यात अशी या संघटनेची मागणी आहे. धन्यवाद.